अशा ह्या जो संस्कार आहे, जो काही भारतीय जनता पक्षातला सातत्यानं जो काही मांडलेला विचार आहे की प्रथम राष्ट्राचं हित, त्यानंतर पक्षाचं हित आणि शेवटी मी, हे जीवन जगणारे नेते हे मी खूप जवळून अनुभवले, ते भारतीय जनता पक्षामध्ये अनुभवले. माननीय मुंडे साहेबांचं जे काय दिवस रात्र सातत्यानं कामाला वाहून घेणं हे काय असतं हे मी खूप जवळून अनुभवलं. परिश्रम काय असतात हे मुंडे साहेबांकडे पाहून मी शिकलो.
कार्यकर्त्यांचे नेते झाले, मात्र स्वतःतला कार्यकर्ता आजही जिवंत आहे अशी ओळख असलेले भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते तथा केंद्रीय भटके विमुक्त विकास आणि कल्याण बोर्डचे सदस्य प्रवीणजी घुगे यांचा परिचय आपण आज जाणून घेऊया आणि त्यांच्याशी गप्पाही मारूया.
मी तुळजापूर तालुक्यातील अणदूर सारख्या लहान गावातला कार्यकर्ता, विद्यार्थी असताना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या संपर्कामध्ये आलो आणि त्यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं काश्मीर बचाव आंदोलन चालू असायचं. आणि ज्यावेळेस काश्मीर बचाव आंदोलनाच्या बाबत एक विवेक घळसासींनी सोलापूर तरुण भारतमध्ये खूप चांगला लेख लिहिला होता आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं पूर्ण देशभर कॉलेज बंदची हाक दिलेली होती आणि तो लेख वाचून आम्हाला त्यातून की या काश्मीरसाठी आपणही या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि आपल्या कॉलेजवरती आपण प्रतिक्रिया देणं, आपलं कॉलेज बंद करणं हे काश्मीरच्या विषयासाठी बंद करणं हे देशभक्तीसाठी आपल्या भावना व्यक्त करण्याचं प्रतीक आहे हे लक्षात घेऊन त्या आंदोलनाला आम्ही जोडलो आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून आम्ही या विद्यार्थी चळवळीला जोडून सातत्यानं कार्यरत राहिलो. खरं तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं पूर्ण वेळ काम करत असताना वनवासी भागामध्ये काम करताना खूप अनेक प्रसंग हे मला खूप जवळून अनुभवायला मिळाले. म्हणजे आपल्या समाजातला एक वर्ग जो वनवासी आदिवासी ज्याला आपण म्हणतो तो अत्यंत अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये जीवन जगतोय. त्या ठिकाणचे विद्यार्थ्यांचे प्रश्न, त्या ठिकाणचे शिक्षणाचे प्रश्न, त्या ठिकाणचे त्यांच्या आरोग्याचे प्रश्न हे इतक्या जवळून मला अनुभवायला मिळाले. आणि हे खरं तर माझ्या आयुष्यामध्ये आपण या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे याची जाणीव मनामध्ये निर्माण करून देणारा तो कालावधी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा वनवासी विभागातील काम करण्याचा कालावधी राहिला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये एक चळवळीतला काम म्हणून काम करत असताना वेगवेगळे आंदोलनं करण्याचा प्रसंग त्या ठिकाणी आले की शिक्षणाचं झालेलं बाजारीकरण आणि त्याच्या विरोधामध्ये आपण लढा दिला पाहिजे, त्याच्याबद्दलचं आंदोलन उभं केलं पाहिजे आणि या शिक्षणाच्या बाजारीकरणाच्या विरोधामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं जे काही महाराष्ट्रामध्ये आंदोलन केलं त्या आंदोलनाचा भाग आम्हाला बनता आलं आणि त्यातून खूप प्रश्न काही सोडवता आले. एकतर आम्ही त्यावेळेस परीक्षा पद्धतीमध्ये सुधारणा झाली पाहिजे आणि विद्यार्थ्यांचे परीक्षेचे निकालांमधले प्रचंड घोटाळे व्हायचे आणि त्याच्यावरती उत्तर काय असलं पाहिजे म्हणून आम्ही मागणी करायचो की उत्तरपत्रिकेची झेरॉक्स दिली गेली पाहिजे. परंतु केवळ मागणी करून थांबलो नाहीत तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं त्याची एक अभ्यासपूर्ण बाजू मांडली पाहिजे याचा विचार केला आणि देशातल्या कर्नाटकमध्ये धारवाड विद्यापीठ असेल, कर्नाटक सरकारनं त्यावेळेसच्या मेडिकलच्या एंट्रन्स टेस्टमध्ये दिलेल्या फोटोकॉपीचे विषय असेल याचा अभ्यासपूर्ण रिपोर्ट त्यावेळेसचे महाराष्ट्राचे जे काही कुलपती, राज्यपाल आणि कुलपती असतात ते PC Alexander यांच्या समोर आम्ही हा सगळा अहवाल मांडला आणि रस्त्यावर चालणाऱ्या आंदोलनाला एक अशा प्रकारच्या अभ्यासाची जोड दिल्यानंतर कुलपती डॉक्टर PC Alexander यांनी सर्व विद्यापीठांना त्यावेळी JBVC joint board of vice चान्सलरची meeting व्हायची आणि त्या मीटिंगमध्ये हा निर्णय केला आणि मला आनंद आहे की उत्तरपत्रिकेची झेरॉक्स सर्व विद्यार्थ्यांना मिळाली पाहिजे याचा झालेला जो काय ऐतिहासिक निर्णय होता त्या ऐतिहासिक निर्णयाचं नेतृत्व करण्याचा आणि त्या पद्धतीचा एक विषय मांडण्याचं भाग्य मला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून मिळाले. असे अनेक विषय सांगता येतील की या आंदोलनातून विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवणं आणि त्याच्यातून हे अशा प्रकारचे अनेक विद्यार्थ्यांचे नेतृत्व त्यातून उभे राहिले. खरं तर मी सुरुवातीच्या कालामध्ये नळदुर्गमध्ये मी शिक्षक म्हणून काम करायचो एक दमयंती शिक्षण संस्थेमध्ये आणि त्या ठिकाणी अनट्रेन टीचर म्हणून मी त्या ठिकाणी जॉईन झालेलो होतो. त्या काळात अनट्रेन टीचरची एक हे असायची आणि तुम्ही मग नंतर शिक्षण म्हणजे शिकवत असताना, नोकरी करत असतानाही तुम्हाला B.Ed करण्याची संधी त्यावेळी मिळाली जायची. परंतु त्यावेळेसच्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी आग्रह धरला की आता तू पूर्ण वेळ काम केलं पाहिजे आणि तू आता आपलं घर सोडून संघटनेच्या कामासाठी पुढे आलं पाहिजे आणि म्हणून त्या भावनेतून आपण ही समाजासाठी काही काम केलं पाहिजे याच्यातून त्यावेळेस नोकरी सोडून मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा पूर्ण वेळ कार्यकर्ता म्हणून त्यावेळी काम करायला सुरुवात केली. स्वाभाविकरित्या कुटुंबातील सदस्यांना तर एखादी मिळालेली नोकरी आपण सोडू नये असं स्वाभाविक वाटणं असतं, परंतु माझ्या वडिलांनी नेहमी मी जी काही विद्यार्थी चळवळीतली भूमिका असेल किंवा सामाजिक कार्याचं मी मांडत असणारी भूमिका असेल त्याला सतत पाठिंबा दिला आणि मला प्रोत्साहन दिलं.
आईला स्वाभाविकता वाटायचं की नोकरी सोडू नये, नोकरी न सोडता तू हे काम करता येऊ शकता अशा प्रकारचं सामाजिक काम, पण नोकरी आयुष्यभरासाठी खूप महत्वाची असते असा एक आईचा स्वाभाविक जो काही एक भाव असतो तो त्यावेळेस पण आग्रह तसाच राहिला. पण वडिलांनी मात्र मला कुठल्याही कामामध्ये सातत्यानं प्रोत्साहन दिलं आणि त्यातून मला हे काम चांगल्या पद्धतीने करता आलं हे मी नक्की या ठिकाणी नमूद करेन. नाही, मी 2006 मध्ये माझ्याकडे राजकीय पक्षाची जबाबदारी आली. भारतीय जनता पक्षाचा मराठवाड्याचा संघटन मंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली आणि त्यावेळी खरं तर राजकीय क्षेत्रातील कार्यकर्त्या या सर्व नेत्यांचा कार्यकर्त्यांचा खूप जवळून संबंध माझा आला. त्यावेळी लोकनेते माननीय गोपीनाथजी मुंडे हे महाराष्ट्रामध्येच नाही तर देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करायचे, राष्ट्रीय सरचिटणीस होते आणि महाराष्ट्रामध्ये माननीय नितीनजी गडकरी प्रदेश अध्यक्ष म्हणून काम करत होते आणि त्याच वेळेस माझ्याकडे इथली संघटन मंत्री म्हणून जबाबदारी आली. पण त्यांच्या बरोबर काम करत असताना माननीय मुंडे साहेबांचं जे काय दिवस रात्र सातत्यानं कामाला वाहून घेणं हे काय असतं हे मी खूप जवळून अनुभवलं. परिश्रम काय असतात हे मुंडे साहेबांकडे पाहून मी शिकलो. दिवस रात्र सातत्याने प्रवास, दिवस रात्र कामामध्ये त्यामध्ये स्वतःला घडवून घेणं आणि सतत लोकांच्या घोळक्यामध्ये राहून लोकांचा एक एक प्रश्न सोडवण्यासाठी तत्परतेनं प्रयत्न करणारं नेतृत्व आणि अत्यंत संवेदनशील व्यक्तिमत्व मुंडे साहेबांचं मी अनुभवलं. मुंडे साहेब एका मुशीतून तयार झालेले नेते होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून मुंडे साहेब तयार झालेले नेते असल्यामुळे स्वाभाविक संघाचा विचार घेऊन ते शेवटपर्यंत जगले हे नक्की मला या ठिकाणी सांगताना आनंद होतोय. बऱ्याच वेळेस मी जवळून पाहायचो, कार्यकर्ते अनेक यायचे की साहेब आम्हाला तुमच्या नावानं शैक्षणिक संस्था काढायची आहे, तुमच्या नावानं कॉलेज मी सुरू करणार आहे, तुमच्या नावानं काहीतरी हे करेल. पण कधीही मुंडे साहेबांनी स्वतःच्या नावानं आणि त्यांच्या परिवाराच्या नावानं कुठलीही शैक्षणिक कुठली संस्था असेल, शाळा असेल, कॉलेज असेल हे काढायला विरोध केला. हा त्यांचे दिलेला एक संस्कार होता तो. आपल्या स्वतःचं नाव करण्यासाठी नाहीये, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी या संस्था उभ्या राहिल्या पाहिजे. माझं स्वतःचं नाव लोकांना कळण्यासाठी या संस्थांची आवश्यकता नाही. अशा प्रकारचा विचार करणारे राजकारणी असू शकतात हे कधीतरी पुढच्या आता पिढीला सुद्धा एक खूप प्रेरणा देणारं व्यक्तिमत्व आपल्याला दिसेल. अशा ह्या जो संस्कार आहे, जो काही भारतीय जनता पक्षातला सातत्यानं जो काही मांडलेला विचार आहे की प्रथम राष्ट्राचं हित, त्यानंतर पक्षाचं हित आणि शेवटी मी, हे जीवन जगणारे नेते हे मी खूप जवळून अनुभवले, ते भारतीय जनता पक्षामध्ये अनुभवले.
तुम्ही स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांना आदर्श मानता. जेव्हा त्यांचं निधन झालं होतं तेव्हा काय भावना होती, कशा प्रकारे तो सगळा अनुभव होता?
नाही, स्वाभाविकच आहे की मुंडे साहेबांचे जी काही एक दुर्घटना घडली हे केवळ भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनाच नाही तर अन्य राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि सामान्य जनतेला सुद्धा एक अत्यंत धक्का देणारी आणि वेदना देणारी ती घटना होती. कारण शेवटच्या घटकाची बद्दलची एक तळमळ असणारा कार्यकर्ता, नेता, ते प्रश्न सोडवण्याचे हातोटी असणारा, प्रशासनावर प्रचंड जरब असणारा आणि या सगळ्याचा उपयोग हा लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी केले पाहिजे याचं भान असणारा आणि प्रचंड लोकांचं त्यांना पाठिंबा असणारा एक लोकनेता म्हणून खरं तर मुंडे साहेब होते. आणि ते अशा अकाली त्यांचा अशा प्रकारची घडणारी दुर्घटना ही सगळ्यांच्याच मनाला नक्की चटका लावून जाणारी तर ठरलीच, तर महाराष्ट्राच्या राजकारणात आणि या ठिकाणी तर प्रचंड हानी करणारी ठरलेले, कारण की अशा प्रकारचं नेतृत्व पुन्हा होणं नाही. मुंडे साहेबांसारखं व्यक्तिमत्व की ज्यांनी स्वतः विचार जोपासले, जगले. मुंडे साहेबांनी शेवटपर्यंत राजकारण हे समाजाच्या हितासाठी करायचं असतं, प्रश्न हे त्या दृष्टीने सोडवायचे असतात, अशा प्रकारचा त्यांनी प्रयत्न केला. ते याच्यामध्ये सत्तेत असताना सुद्धा जे बोलले ते त्यांनी करून दाखवलं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या काळातली म्हणजे गँगवार आणि दहशतवाद हे पराकोटीला पोचलेलं होतं, त्या काळातले झालेली एक कणखर गृहमंत्र्याची भूमिका घेऊन जो या ठिकाणी मुंबईमधला असणारं गँगवार हे पूर्णपणे नियंत्रित करणं आणि ते संपवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते मुंडे साहेबांनी केलं. हे करत असताना पोलीस दलाला दिलेलं त्यांनी पूर्ण त्यांचं मनोबल त्यांचं उंचावणं इथपासून ते त्यांना आधुनिकीकरणाशी जोडणं आणि बरोबरीनंच त्यांच्या या सगळ्या विषयावर त्यांच्या घडणाऱ्या कृतीमध्ये त्यांच्या पाठीशी उभं राहून या सगळ्या एक जे काही दडपणाखाली हा महाराष्ट्र जगत होता आणि राजकारणाचं गुन्हेगारीकरण हा महाराष्ट्र अनुभवत होता, ते सगळी गुन्हेगारी पूर्णपणे नष्ट करण्याचं काम मुंडे साहेबांनी केलं. अशा अनेक उदाहरणं सांगता येतील की सत्ता असेल तर ती कशा पद्धतीने आपला विचार रुजवण्यासाठी राबवायची असते, शेवटच्या घटकाचं कल्याण करण्यासाठी राबवायचे असते. या सगळ्या विषयातले अनेक उदाहरणं मुंडे साहेबांनी आणि भारतीय जनता पक्षाच्या सरकारांनी प्रस्तुत केली, हे नक्की आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. नाही, अनेक आंदोलनामध्ये आम्हाला अटक करण्यात आली, आतमध्ये कोठडीमध्ये ठेवण्यात आला, अशा अनेक वेळेस असे प्रसंग घडले. आंदोलनं सुद्धा करत असताना खूप नियोजन करून आंदोलन करायचे असतात, याचाही अनुभव आम्ही विद्यार्थी परिषदेमध्ये घेतला. खरं तर एकदा आम्ही राज्यामध्ये पूर्ण बोगस म्हणता येणार नाही, पण बीएडच्या मोठ्या प्रमाणावरती परवानग्या दिल्या आणि त्या सर्व त्या ठिकाणी राजकारण्यांनी आपल्या स्वतःला घेतल्या होत्या आणि त्या ठिकाणी नियोजन नसताना बीएडचे प्रकरण या ठिकाणी गाजलं होतं आणि त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही मंत्रालयात घुसण्याचं ठरवलं होतं.
मंत्रालयात 6व्या मजल्यावरती मुख्यमंत्र्याचं दालन ज्या ठिकाणी आहे आणि ज्या ठिकाणी कॅबिनेटची मीटिंग होते तिथपर्यंत घुसण्याचा प्रयत्न आम्ही प्लॅनिंग केलं आणि जवळजवळ 50 कार्यकर्ते हे अगोदर 4 दिवस आम्ही नियोजन करत होतो. मग त्या ठिकाणी कुठल्या कार्यकर्त्यांनी पास बनवत असताना कुठल्या अधिकाऱ्याला भेटायचं त्यांनी सांगायचंय, तो अधिकारी कुठल्या डिपार्टमेंटचा आहे, त्या डिपार्टमेंटचं काय एखाद्याने विचारलं तर काय त्यांना काम सांगितलं पाहिजे, इथपासून ते त्या ठिकाणी गेल्यानंतर वेगवेगळ्या मजल्यावरती ज्यावेळेस आपण असू तर सगळ्यांनी एकत्र येऊन बुलंद आवाज त्या ठिकाणी कसा द्यायचा, अशा अनेक गोष्टीचं नियोजन त्या ठिकाणी आम्हाला करावं लागलं होतं. कारण की प्रचंड तपासणी होत असल्यामुळे आम्हाला बॅनर नेता येत नव्हते, झेंडे नेता येत नव्हते. पण आम्ही त्यावेळेस एक बॅनर बनवून त्याची एक पिशवी तयार केली, ती पिशवी हातामध्ये घेतली आणि एक कार्यकर्ता ह्या त्या पिशवीमध्ये काही पत्रक घेऊन एका फाईलमध्ये ठेवून तो त्या ठिकाणी आला होता. आणि मग 6व्या मजल्यावरती गेल्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांनी मग एकाने भारत माता की घोषणा दिल्यानंतर सगळ्यांनी एका ठिकाणी कसं यायचं आणि त्या ठिकाणी तिथल्या सगळ्या पोलीस प्रशासन ही अत्यंत गडबडून गेलं की जवळजवळ 50 विद्यार्थी वरती 6व्या मजल्यापर्यंत येतात आणि त्याची आम्हाला कुठल्याही प्रकारची म्हणजे चाहूल लागू दिली जात नाही. आणि तो एक प्रसंग आणि त्या ठिकाणी तिथे 6व्या मजल्यावरती जाऊन 50-60 विद्यार्थ्यांनी आणि ते त्या ठिकाणची ती बॅनर बनवलेली पिशवी उघडून तो बॅनर त्या ठिकाणी फडकवणं, पोलीस अधिकाऱ्यांना तर याची सगळ्यात मोठी पडली होती की तुम्ही बॅनर कसं काय घेऊन गेलं तिथपर्यंत. तर अशा अनेक गोष्टी या आंदोलनामध्ये कराव्या लागतात. आंदोलन करत असताना आपला प्रश्न जनतेपुढे मांडण्याचं, सरकारपुढे त्या सगळे आपले प्रश्न मांडण्याचं ते एक उत्तम माध्यम असतं आणि त्याच्यासाठी आंदोलन असतं. आंदोलन केवळ प्रसिद्धीसाठी करायचे नसतात, तर आंदोलन हे प्रश्न सोडवण्यासाठी करायचे असतात, ते टोकाला न्यायचे असतात. त्याच्यासाठी अभ्यासपूर्ण, त्याच्यासाठी पार्श्वभूमी आपल्याला तयार करावी लागते आणि बऱ्याच वेळेस तर सोल्युशन आपल्यालाही सुचवावं लागतं. अशा प्रकारचा संस्कार विद्यार्थी परिषदेनं आमच्यावरती केला आणि त्यामुळे नक्की सांगायला आनंद वाटतो की केवळ आंदोलन हे बातमीपुरती राहिले नाहीत, तर ती लॉजिकल एंडला पोहोचेपर्यंत, निर्णायक यशस्वी आंदोलन करण्यापर्यंत आम्हाला ते जाता आलं. त्याचं कारण हे आंदोलन कशासाठी करायचं असतं, कसं करायचं असतं, ते अगदी लॉजिकल एंडला कसं न्यायचं असतं, या सगळ्या विषयामध्ये आम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये हे खूप आम्ही जवळून अनुभवलं. नाही, खरं तर सार्वजनिक आणि सामाजिक काम करत असताना असे आनंदाचे आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचे हे करणारे तर अनेक प्रसंग येत असतात.
पण मी तुम्हाला सांगायला नक्की आवडेल की काश्मीरच्या काहीतरी विषयावरती आज लोकसभेमध्ये घोषणा होणार आहे आणि बहुतेक युद्धाची घोषणा होणार की काश्मीरमध्ये वेगळं काहीतरी घडणार, अशा प्रकारच्या अनेक शंका कुशंका घडत असतानाच एक संसदेच्या अधिवेशनामध्ये अमित भाई मोदी देशाचे गृहमंत्री निवेदन करणार होते आणि ते निवेदन चालू असताना आम्ही एक म्हणजे एकाग्रपणे ते सगळं ऐकत असताना अचानक त्यांनी त्या ठिकाणी आज आम्ही 370 कलम निरस्त केलं ही घोषणा 35 याची जे काही हे केल्याची घोषणा त्या ठिकाणी केली. आणि खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्या अशा असंख्य कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आनंद अश्रू आम्हाला आवरणं कठीण होऊन बसलं. याचं कारण की ज्या काश्मीरच्या आंदोलनातून आम्ही विद्यार्थी परिषदेमध्ये दिवस रात्र काम केलं, सातत्यानं भूमिका मांडली, नेहमी एक अखंड हिंदुस्थानचं स्वप्न गेलं, काश्मीर भारत का हिस्सा आहे आणि कन्याकुमारीपर्यंतच्या प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये ती भावना रुजवण्यासाठी ज्याचं काम केलं आणि जे अशक्यप्राय वाटणारा निर्णय हा आता आम्ही ज्याच्यासाठी वर्षानुवर्ष लढा दिला, हा समोर आता 370 कलम हटलंय, हा एक आनंदाचा क्षण, हा मला तर अत्युच्च आनंदाचा वाटलाच, माझ्यासारख्या अनेक लाखो कार्यकर्त्यांसाठी तो असेल. किंवा दुसरा एक प्रसंग मला नक्की सांगायला आवडेल की ज्या श्रीराम जन्मभूमीवरती मंदिर उभं राहायला पाहिजे याच्यासाठी शेकडो वर्षाचा जो काही संघर्ष होता त्या संघर्षामध्ये आम्ही पण एक विद्यार्थी दशेमध्ये असताना आम्ही पण त्या आंदोलनात होतो. त्या कारसेवेमध्ये 6 डिसेंबरला झालेल्या कारसेवेचा एक भाग मी पण होतो, मी पण अयोध्येमध्ये गेलो होतो, 2 वेळेस त्या कार्यसेवेमध्ये सहभागी झालो होतो. आणि त्यानंतरच्या ह्याच्यात ज्यावेळेस रामललाची प्रतिष्ठापनेचा विषय जो काही सोहळा होणार होता त्या सोहळ्याला जाण्याची प्रचंड इच्छा माझ्या मनामध्ये होती. आणि जवळजवळ मी आता ज्यावेळेस DNT बोर्डाचा सदस्य झालो भटक्या विमुक्तात, आणि आमच्या दोन्ही सदस्यांना त्या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलं आणि त्या ठिकाणचा साक्षीदार जो बनण्याचं भाग्य मला मिळालं, हा एक माझ्या आयुष्यामध्ये अत्यंत आनंद वाटणारा, प्रेरणा देणारा तो एक प्रसंग नक्की मला वाटतो की ज्याच्यासाठी मी सातत्यानं आंदोलनं केली. त्या श्रीरामाच्या जन्मभूमीवरती मंदिर उभारलं पाहिजे याच्यासाठी जेलमध्ये गेलो, त्याच्यासाठी रस्त्यावरती संघर्ष केला, कारसेवेमध्ये सहभागी झालो, सातत्याने त्याच्यासाठीच घरोघरी जाऊन संपर्क केला, यात्रांमध्ये सहभागी झालो आणि त्या ठिकाणी होत असणाऱ्या रामललाची जी काय प्रतिष्ठापना होती त्या सोहळ्याला सुद्धा मला जाता आलं. एक अत्यंत आनंद वाटणारे हे क्षण नक्की माझ्यासाठी आहेत आणि ज्याचा मला नक्की गर्वानं उल्लेख करता येईल असे क्षण आहेत. खरं तर 6 डिसेंबरची जी कारसेवा होती त्या कारसेवेमध्ये आम्ही सर्व त्या ठिकाणी सहभागी झालो अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं. त्यावेळेस प्रचंड विद्यार्थी मोर्चा काढायचं ठरवलं होतं, परंतु तो मोर्चाचा निर्णय थांबवला आणि आता सगळ्यांनी श्रीराम जन्मभूमीच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचा विद्यार्थी परिषदेनं निर्णय घेतला होता. आणि सगळीकडे कॉलेज कॉलेजवरती जाऊन विद्यार्थ्यांना त्या आंदोलनामध्ये सहभागी करून घेणं आणि त्याच्यामध्ये सहभागी होण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करत होतो. आणि त्याच ह्याच्यातून अंदूर सारख्या गावातून आम्ही हे अनेक कार्यकर्ते त्या कारसेवेमध्ये सहभागी झालो. त्या ठिकाणी कारसेवेमध्ये 6 डिसेंबरला अनेक विश्व हिंदू परिषदेच्या वाहिन्या तयार केलेल्या होत्या आणि त्या वाहिन्यामध्ये आम्ही पण तुळजापूर तालुक्यातले असंख्य कार्यकर्ते त्या ठिकाणी, मी एक कार्यकर्ताही त्यामधला एक भाग होतो. आणि त्या 6 डिसेंबरला ज्या वेळेस तिथला तो प्रसंग घडला त्याचा साक्षीदार त्या ठिकाणी थांबून हे करण्याचं भाग्य मला मिळालं. मला अजून एक प्रसंग आठवेल की त्या दिवशी 6 डिसेंबरला सगळी घटना घडली आणि आम्ही सर्वजण मुक्कामाला गेलो. ज्या ज्या ठिकाणी आम्हाला मुक्कामाला सांगितलं होतं जाऊन रात्री उशिरा जाऊन झोपलो आम्ही. आणि रात्री 12:30-1 वाजता आमचे तुळजापूरचे माननीय रावसाहेब कुलकर्णी आमचे तिथल्या सगळ्या वाहिनीचे प्रमुख होते आणि तिथले आमचे एक बाबूरावजी पुजारी, रावसाहेब कुलकर्णी ही मंडळी आम्हाला उठवायला आली, चला उठा आणि आपल्याला जायचं. आम्ही म्हणलं आता रात्री कुठे जायचंय? तर त्या ठिकाणी आम्हाला ते ज्या ठिकाणी तो अस्थायी चबुतरा बनवला जात होता, तर त्या चबुतरा बनवण्याचं काम करण्यासाठीच्या असणाऱ्या वाहिनीमध्ये आम्ही सगळे तुळजापूर तालुक्यातले आम्ही सर्व कार्यकर्ते, आमचे भुजंगराव घुगे हे त्यावेळेस विश्व हिंदू परिषदेचे त्या कारसेवेचं महाराष्ट्राचं नेतृत्व करत होते आणि त्यामुळे तिथल्या आमच्या टीमला त्या ठिकाणी एक चांगला सौभाग्य त्या ठिकाणी आम्हाला म्हणता येईल की रात्रभर तो चबुतरा जो तयार केला त्यामध्ये त्यांना विटा देण्याचं, त्यांना त्या ठिकाणचं बांधकामाचं साहित्य पुरवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी रात्रभर करत होतो. आणि सकाळी त्या ठिकाणी मूर्तीची प्रतिष्ठापना होऊन ज्या वेळेस तिथली आरती झाली आणि आरती झाल्यानंतरच आम्हाला त्या ठिकाणाहून मग पोलीस फोर्स वगैरे यायला सुरुवात झाली आणि आम्हाला त्या ठिकाणाहून बाहेर काढलं. पण अनेक वर्ष रामलला ज्या मूर्ती त्या ठिकाणी जिथं विराजमान होती तो जो अस्थायी चबुतरा होता तो चबुतरा बांधण्यामध्ये सुद्धा सहभागी असल्याचा अभिमानपूर्वक म्हणजे मग त्या ठिकाणी आमचे सर्व तुळजापूरचे आमचे कार्यकर्ते आणि त्या ठिकाणी रावसाहेब कुलकर्णी, बाबूराव पुजारी असतील, भुजंगराव घुगे असतील, नागनाथ बोंगरगे असतील, ह्या सर्वांसोबत आम्ही त्या दिवशी रात्रभर त्या ठिकाणी त्या चबुतरा बनवण्यामध्ये योगदान देत होतो. आपणही आपला खारीचा वाटा उचलत होतो. ह्याचं अत्यंतिक समाधान आमच्या मनामध्ये. ठीक आहे, दुःखाचे प्रसंग येत असतात, जात असतात, असं काही मला कुठला तरी दुःखाचा प्रसंग किंवा नाराजीचा प्रसंग मला स्पेसिफिक सांगता येणार नाही, पण मी एक नक्की सांगेन की राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना आपलं मनोबल उंचवणाऱ्या किंवा मनोबल तोडणाऱ्या अनेक प्रसंगाला सामोरं जावं लागत असतं. आणि या ठिकाणी तरीही आपण करत असणारं काम हे एका विचारासाठी करतोय, आपण करत असणारं काम एका उदात्त हेतूने करतोय, हा भाव ज्यावेळेस त्याच्या मनामध्ये असतो तर त्यावेळेस या सर्वांवरती तो मात करून नक्की पुढे जाऊ शकतो, हे पण तितकंच खरं आहे. त्यामुळे मी करत असणारं काम एका उदात्त काम मी करतोय, मी एका चांगल्या विचाराचं काम करतोय, हा भाव मनामध्ये असणं गरजेचं असतं. आणि मी सांगेन की आज अशा प्रकारचा भाव निर्माण करण्याचे राजकीय पक्षामध्ये जर व्यवस्था अन्य कुठेही असेल की नाही मला माहित नाही, भारतीय जनता पक्षाचा काम करणारा कार्यकर्ता हा स्वतःपेक्षा कमी आणि समाजासाठी आणि देशासाठी आम्हाला काम करायचे हा भावना घेऊन काम करत असल्यामुळे त्याच्या मनावरती असे अनेक प्रसंग जरी आले तरी तो पचवण्यामध्ये तो नक्की समर्थ ठरतो, हे मात्र नक्की.